नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp विशेष या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अहमदाबादमधला जो विमान अपघात झालेला आहे त्याच्यामुळं संपूर्ण प्रवाशांना, अगदीच कॉमन मॅनला आणि एव्हिएशन सेक्टरला देखील मोठा धक्का बसलेला आहे. या अपघाताची कारणं काय, कशामुळे इतकी मोठी दुर्घटना घडली, याबाबत अनेक शंका आहेत, अनेकांचे वेगवेगळे अनुमान आहेत. या सगळ्या प्रश्नांबाबत आपली जिज्ञासा जा थोडीशी आणखीन त्याची उत्तरं घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एव्हिएशन सेक्टरमधले expert Mandar Bharde sir. Mandar sir, आपलं लेट्सअपवर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
काल जो अहमदाबादला अपघात झालेला आहे त्याचा अनेकांना धक्का असा बसलेला आहे की एवढं ड्रीम लायनर जे बोईंगचं महत्वाचं विमान होतं, अनेकांना ते सर्वाधिक सुरक्षित सम ते समजलं जातं आणि तरी या विमानाची दोन्हीही इंजिनं बंद पडतात किंवा फेल होतात, तर याचं कारण अनेकांना उलगडत नाहीये. तर तुमचा अनुभव किंवा तुमचा अंदाज काय सांगतो आहे?
पहिली गोष्ट म्हणजे मी स्पष्ट करतो की आत्ता कुठलेही स्पेक्युलेशन्स करणं की कशामुळे झालं, काय झालं, हे खूप घाईचं ठरेल.
बर
इतक्या पटकन निष्कर्षाला म्हणजे बोईंग सारखी कंपनी, एअर इंडियासारखी कंपनी, त्यानंतर भारताचे रेग्युलेटर्स, एवढ्या सगळ्या जणांनाही काम करून निष्कर्षाला यायला कमीत कमी दोन महिन्याचा कालावधी लागेल. त्यामुळे आत्ता दोन्हीही इंजिन बंद पडले आणि त्याच्यामुळे तो क्रॅश झाला ह्या अनुमान काढणं थोडंसं घाईचं ठरेल आणि आपण याच्यावर कुठलंही स्पेक्युलेशन करू नये.
बर हो
पण हे करत असताना काय कारणं त्याच्यात दिसत आहेत, काय नक्की झालेलं दिसत आहे, तर आत्ता जे मीडियामध्ये रिपोर्ट झाले त्याच्यामध्ये मेडेचा कॉल त्यांनी जेव्हा दिला होता त्याच्या आधी पॉवर फेल्युअर म्हणाल्याचं काही मीडियामध्ये नोंदवलं गेलेलं आहे, सांगितलेलं गेलेलं आहे. त्या याच्यामध्ये त्याला लिफ्ट करण्यासाठी, विमानाला हवेमध्ये तोलून धरण्यासाठी त्याच्या इंजिन्समध्ये जेवढी ताकद असायला पाहिजे ती ताकद त्याने जनरेट केली नाही आणि त्याच्यामुळे ते स्टॉल झालं, ते हवेत पकडलं गेलं नाही. याची काय कारणं आहेत? तर याची दोन तीन कारणं याच्यामध्ये असू शकतात.
बर
एक कारण जे ऑब्व्हियसली आहे आणि चर्चेला गेलं ते आहे की इंजिनची फेल्युअर झालं. इंजिनने जेवढी ताकद इंजिनने द्यायला हवी होती तेवढी त्याने जनरेट केली नाही, हे एक कारण असू शकतं.
बर
पण हे एकमेव कारण असू शकत नाही. आपण त्याच्यामध्ये पाहतोय की त्याचे लँडिंग गिअर्स जे आहेत ते एंगेज्ड आहेत. सो साधारण जेवढ्या अंतरापर्यंत ते गेलं होतं तेवढ्या वेळात ते लँडिंग गिअर जे आहेत ते विमानाने ओढून घ्यायला पाहिजे होते, रिट्रॅक्ट करायला पाहिजे होते.
बरं.
त्याच्यानंतर टेक ऑफच्या ज्या कॉन्फिगरेशनमध्ये टेक ऑफ करतात त्यावेळेला जे फ्लॅप्स असायला पाहिजे त्या ते आयडियल, म्हणजे आत्ता जे मोठे मोठे तज्ज्ञ, इंटरनॅशनल तज्ज्ञ पण जे बोलतायत ते असं बोलतायत की त्याचे फ्लॅप्स ज्या अँगलला असायला पाहिजे होते त्या अँगलला त्याचे फ्लॅप्सही नाही आहेत.
हां.
सो हे कुठल्या तरी एका कारणाने हा पेशंट दगावलेला आहे की मल्टिपल ऑर्गन फेल्युअर आहे, ह्या निष्कर्ष याच्यामधून निघेल. त्यामुळे इंजिन हा त्यातला स सहज दिसणारा पॅरामीटर आहे, पण हा एकमेव असेल असं वाटत नाही.
सर, तुम्ही मगाशी मेडे कॉल म्हणाला, तर हा मेडे कॉल नक्की काय असतो आणि त्याचं महत्त्व किती आहे ते जरा आपल्या वाचकांना, प्रेक्षकांना सांगू शकाल का?
बऱ्याचशा जणांना असं वाटतंय की पायलटने मेडे कॉल दिला की कोणीतरी हवेमध्ये येईल आणि विमानाला उचलून पुन्हा मागे घेऊन जाईल की काय.
बरं.
तर मेडे कॉलचा अर्थ असा आहे की मला आता टॉपमोस्ट प्रायोरिटी पाहिजे, माझ्याकडे अजिबात वेळ उरलेला नाही.
बरं.
मेडे कॉल जेव्हा नॉर्मल सर्कमस्टन्सेसमध्ये दिला जातो त्यावेळेला जे टेक ऑफ करण्यासाठी रेडी विमानं आहेत त्यांना थांबवली जातात, जी लँडिंग करण्यासाठी प्रायोरिटीवर आलेली विमानं आहेत त्यांची प्रायोरिटी नाकारली जाते, त्यांना सांगितलं जातं की तुम्ही उडत राहा आणि या विमानाला टॉप प्रायोरिटी अकॉर्ड केली जाते की तो येईल आणि रनवेवर लँड करू शकेल.
बरं.
या विमानात असं दिसतंय की त्याने मेडे कॉल दिला, परंतु पुन्हा त्याला रनवेकडे जाण्या इतका सुद्धा अवधी त्या विमानाने दिला नाही, त्या इंजिन्सने दिला नाही आणि ते विमान आपल्या सुरक्षित ठिकाणी म्हणजे विमानतळापर्यंत पोहोचू शकलं नाही. सो मेडे ही हायेस्ट प्रायोरिटी आहे. त्या हायेस्ट प्रायोरिटीमध्ये जे कुठलं एअरपोर्ट आहे जवळचं, जी एअरस्पेस आहे त्या एअरस्पेसमधल्या सगळ्यांना कळतं की एक विमान डिस्ट्रेसमध्ये आहे. एअरपोर्टला असं कळतं की याला आता हायेस्ट प्रायोरिटी द्यायची, दुसरं कोणाला ना लँडिंग आहे द्यायचंय ना टेक ऑफ द्यायचंय, आणि जी जी मदत त्याला दिली पाहिजे ती मदत त्याला द्यायची. सो सगळ्या यंत्रणा त्याच्याने सक्रिय होतात. पण या विमानाचे दुर्दैव असं आहे की पुन्हा म्हणजे इतकं कमी अंतर ला टर्न घेऊन पुन्हा विमानतळावर जाण्या इतका सुद्धा अवधी त्याला मिळाला नाही,
मिळू शकत नाही. सर, याच्यामध्ये अनेकांना असं वाटतं की ड्रीमलायनर या विमानाबाबत सुरुवातीपासून तक्रारी होत्या, बोईंगबाबत बोईंगकडे याच्याबाबत आक्षेप नोंदवण्यात आलेले होते आणि तरी हे विमान वापरलं जातं. म्हणजे काही राजकीय नेत्यांनी देखील आपल्या त्याबाबतची मतं सोशल मीडियामध्ये टाकलेली आहेत. तर असं अंदाज व्यक्त करणं किंवा बोईंगला एका आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये तातडीने उभं करणं ते योग्य आहे का?
हा खूप चांगला प्रश्न आहे, पण हा प्रश्न राजकीय नाही किंवा नॉन एव्हिएशन मधल्या कोणत्याही माणसाने याच्याबद्दल सी हेतूंवर शंका घेणं खूप सोपं असतं की परंतु ह्या दृष्टिकोनातनं याच्याकडे बघून चालणार नाही की आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की गेली चौदा वर्षे हे विमान फ्लाय करते.
बर. बर.
जवळजवळ चौदाशेहून अधिक विमानं आत्तापर्यंत करोडो लोकांना त्यांनी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. नेहमीच असं होतं की मॅच विमानं ज्या जसं विमानं हे मॅच्युअर्ड होत जातात.
बर.
सो एक विमान लॉन्च होतं, ते लॉन्च केल्यानंतर लक्षात येतं की याच्यात काही अडचणी आहेत, मग ती टेक्नॉलॉजी बदलली जाते, नवी टेक्नॉलॉजी इंडक्ट केली जाते आणि अधिक मॅच्युअर्ड व्हर्जन समोर येतं. सो लोकांनी सजेशन ज्या केलेल्या असतात त्या बहुतांश वेळेला त्या सजेशन अशा असतात. म्हणजे काल एक इतकं हास्यास्पद व्हिडिओ मी पाहिला, तिथल्या एकाने सांगताना असं सांगितलं की हे जे आहे विमान जे आहे त्या विमानाचं साधं काय ते एंटरटेनमेंट सिस्टीम सुद्धा चालत नव्हती आणि त्याच्यावरून त्याने असा निष्कर्ष काढला की आता हे विमान उडवायला लायक नव्हतं की काय.
हो. हा, एसी बंद होता त्यातला. एसी पण. हा.
हे खूप कॉमन गोष्टी आहेत.
बरोबर.
या गोष्टी काही विमानाच्या सुर किंवा एकाने सांगितलं की त्याच्यावरचा स्क्रीन चालत नव्हता आणि हे कसलं विमान, हे इतकं कॉमन आहे की तीनशे जणांच्या तीनशे स्क्रीन मधले दोन चार स्क्रीन बंद असणं हे याच्यावरून तुम्ही विमानाच्या सुरक्षिततेचा अंदाज बांधू शकत नाही.
बरं, ओके.
विमानाचे इंजिन्स, विमानाचे लँडिंग गिअर, विमानाचे नॅव्हिगेशन सिस्टीम्स हे सगळे विमानाच्या महत्वाची इक्विपमेंट आहेत जी त्याला सुरक्षिततेला धोका पोहोचवू शकतात. टॉयलेट चालत नाही का? नाही, टॉयलेट चाललंच पाहिजे. केटरिंग चांगलं मिळत नाही का? केटरिंग चांगलं मिळालंच पाहिजे. पण ह्याने विमान असुरक्षित आहे असा निष्कर्ष कधी निघू शकत नाही.
बरं. बरोबर.
बोईंगच्या बाबतीमध्ये जे आहे की बोईंगच्या हे फक्त बोईंगच्याच बाबतीत नाहीये, म्हणजे मी काही बोईंगचा समर्थक नव्हे. अमेरिकेमध्ये बोईंगबद्दल खूप आरोप केले जात आहेत, त्यांच्या सीईओवर आरोप केले जात आहेत. त्यांनी ज्या प्रकारे बोईंगचा जगभरामध्ये दरारा होता तो या सीएला सीईओला सांभाळता येत नाहीये असे बोईंगवर आरोप होत आहेत. पण म्हणून लगेच हे विमान असुरक्षित आहे का हा निष्कर्ष काढणं अन्यायकारक ठरेल.
बरं.
आता यातली एक दुसरी बाजू पण आहे.
हो.
ती दुसरी बाजू अशी आहे की जे इन्व्हेस्टिगेशन केलं जातं या विमानांचे इन्व्हेस्टिगेशन हे सिंगल साइडेड इन्व्हेस्टिगेशन कधीच नसतं.
हं.
मग याच्यामध्ये बोईंग इन्व्हॉल्व्ह होईल कारण की ते मॅन्युफॅक्चरर आहे, त्याच्यामध्ये एअर इंडिया इन्व्हॉल्व्ह होईल कारण की ते ऑपरेटर आहे, त्याच्यामध्ये DGCA आणि सी Ministry of Civil Aviation involve होईल, कारण ते रेग्युलेटर्स आहेत.
बरोबर.
मग जर इंजिन फेल्युअरचं निष्कर्षाकडे जात असेल तर इंजिन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जी पुन्हा जगातली मोठी कंपनी आहे ती इन्व्हॉल्व्ह होईल. मग याच्यामध्ये आयकाओ इन्व्हॉल्व्ह होईल, जे जगातल्या सगळ्या एव्हिएशनला रेग्युलेट करतं.
बरोबर.
एवढ्या सगळ्या एजन्सी ज्या वेळेला इन्व्हॉल्व्ह होतात त्यावेळेला ह्या इन्व्हेस्टिगेशनचा आपल्या देशातल्या नागरिकांच्या दृष्टीने हे सगळं इन्व्हेस्टिगेशन नेणं आणि त्या बाबतीत कुठलाही दबाव न स्वीकारणं हे मोठं गरजेचं असतं. आणि जे व्हिसल ब्लोअर्स आहेत मीडियासारखे, या व्हिसल ब्लोअर्सची आणि सामान्य एव्हिएशन एक्सपर्टची जबाबदारी असते की यातला कुठलाही मुद्दा जर मिस होत असेल तर कोणत्याही दबावाला बळी न पडता तो मुद्दा जो आहे तो मुद्दा इन्व्हेस्टिगेशनमध्ये आला पाहिजे, तो जागतिक न्यायालयांमध्ये तो मुद्दा चर्चेला गेला पाहिजे, त्याच्यामध्ये आपली बाजू मांडली गेली पाहिजे आणि आपल्या देशाच्या एअरस्पेसचे जे आपल्या देशातल्या नागरिकांचे उचित अधिकार आहेत त्या उचित अधिकारांचं रक्षण केलं गेलं पाहिजे.
हो.
त्यामुळे मला असं वाटतं की राजकीय चर्चा, त्यातले राजकीय लोकांची मतं मतांतरं हे बाजूला ठेवून, जसं तुम्हाला हडसन रिव्हर बद्दल असंच झालं होतं, बर्ड नंतर तिथे विमानांना इमर्जन्सी लँडिंग केलं होतं आणि जगातले सगळेजण जे आहेत ते पायलटची चूक आहे असं म्हणून इन्व्हेस्टिगेशन एजन्सीवर दबाव आणत होते, इन्क्लुडिंग मॅन्युफॅक्चरर.
ओके. हो. राईट. बरोबर. बरं.
त्यावेळेला त्याचा कायदा चालला, घटना चालली, त्या दोघांनी ते जवळजवळ त्यांच्या विरुद्ध गेलेली जी केस होती ती त्याच्या मेरिटवर जिंकून दाखवली.
ओके.
त्यामुळे आता इथून पुढे काय होणार आहे ते आपण समजून घेऊ, लिगल साईड समजून घेऊ.
बरं.
बोईंगला आता बोईंगची बाजू काय असेल मी म्हणत नाहीये, बोईंगची बाजू नॅचरल, जेव्हा कोणी एकमेकांच्या विरुद्ध कोण कोण भांडणार आहेत, Indian regulator versus Indian म्हणजे Air India versus Boeing versus engine company versus प्रवासी वर्सेस, हे सगळे जणांचे एकमेकांच्या विरोधातले इंटरेस्ट आहेत.
हां. okay. बरोबर. ओके.
आणि हे एकमेकांना प्रत्येक जण म्हणणार आहे की I am not responsible आणि मी हे केलं होतं, मी मग पुन्हा मेंटेनन्स एजन्सी असेल ती.
अच्छा.
ह्या सगळ्यामधून एक लॉजिकल सेन्स तयार करणं is something extremely important.
बरं.
आणि ते कुठल्याही सुबुद्ध समाजासाठी हे गरजेचं आहे की बोईंग कितीही मोठी असली आणि त्यांची चूक असेल तर आम्ही त्यांना कायद्याच्या चौकटीमध्ये शिक्षा करू. जर आमच्या एअरलाईनच्या काही चुका असतील तर त्या एअरलाईनला आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये आणू. आणि हे करत असताना म्हणून आत्ता जे अपघात व्हायचा तो झाला, पण याच्या नंतरचं जे आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल की कविता गाडगीळ म्हणून आहेत.
बरोबर. हं. हो. मिग ट्वेंटी वन.
तर ज्या वेळेला एअरफोर्सच्या विमानाचं क्रॅश झालं होतं आणि त्यावेळेला त्याच्या पायलटवर जो त्यांचा मुलगा होता त्याच्यावर ज्या वेळेला सगळा दोषारोप केले जात होते त्यावेळेला ती एकटी बाई लढली, एवढ्या सगळ्या यंत्रणांशी लढली आणि तिने अंतिमतः सिद्ध केलं की माझ्या मुलाची काही चूक नव्हती.
हो. बरोबर.
सो असं so investigation is something extremely important. आत्ता भीती अशी वाटते की आता जे सगळेजण त्वेषाने यावर व्यक्त होत आहेत यांना दोन वर्षानंतर ही केस आठवणार सुद्धा नाही आणि त्यावेळेला ही केस मात्र त्याच्या टेक्निकल चूक नक्की कोणाची याच्यापर्यंत पोचलेली असेल.
हो, हो.
आमच्याकडे एव्हिएशन एक गमतीनं म्हणलं जातं, तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन याच्यातलं कशा प्रकारे होतं याची माहिती मिळेल.
हां. बरं.
त्याच्यात असं म्हटलं जातं की जर का समजा पायलट हयात असला
बरं.
तर सगळेजण असं म्हणतात की मेंटेनन्सची चूक होती, आणि एकदा पायलटचा मृत्यू झाला की मग इन्व्हेस्टिगेशनचा रिपोर्ट असा लिहितात की पायलटची चूक होती, जिथे तुम्ही व्हेरीफाय करू शकणार नाही.
होती. हो.
म्हटलं गमतीनं जातं, पण यातलं गांभीर्य आपण समजून घेतलं पाहिजे की अंतिमतः म्हणजे इन्व्हेस्टिगेशनचा रिपोर्ट जो येईल त्या रिपोर्टचा आणि सत्याचा काही संबंध असत नाही असं जगभरामध्ये होतं.
हो, हो.
आत्ता जे झालेलं आहे तो भारतामधला एक महत्वाचा क्रॅश फक्त नाही आहे, तर जगातल्या सिव्हिल एव्हिएशन मधली एक महत्वाची घटना आहे. एवढे नागरिक मारले जाणं, इतक्या मोठ्या एजन्सीकडून मारले जाणं, इतक्या महत्वाच्या देशामध्ये हा अपघात होणं, ह्या सगळ्यातनं एक निष्कर्षाला आणणं याच हे फक्त तांत्रिक लोकचं काम नाही आहे. याच्यात खूप सारा कायद्याचा कस लागणार आहे आणि तो कस लागण्यासाठी जगभरामधले जे सगळे व्हिसल ब्लोअर्स असतात या विषयातले ते आपल्या आपल्या गव्हर्नमेंटला आणि एजन्सीजना कॉर्नर करतात की तुम्ही कोणताही दबाव स्वीकारायचा नाही, आमचे दोनशे पासष्ट माणसं महत्वाची आहेत.
अच्छा. बरं. ओके. बरोबर, बरोबर.
सो हे हे आता उलगडत जाईल त्या दिशेने.
या म्हणजे तुमचं म्हणजे या पुढच्या काळात देखील आपल्याला जागृत राहावं लागेल आणि दबाव सुद्धा त्या कंपन्यावर, चौकशी समित्यांवर ठेवावा लागेल तो.
शंभर टक्के राहायला लागेल, शंभर टक्के राहायला लागेल.
ओके.
म्हणजे एवढ्या मोठ्या शहरामध्ये एवढे ज्यांचा संबंध नाही तशी माणसं मारली जातात, अख्खच्या अख्खं एअरस्पेस वेठीला धरलं जातं, विसरण्याजोगी गोष्ट नाहीच आहे.
याच्यामधला याच्यामधला हो. बरोबर. याच्यामधला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यावेळेस पायलटकडे असे कोणते ऑप्शन्स होते किंवा की आणखीन काही वेगळं त्यांची त्यावेळेसची व्यथा काय असेल किंवा त्यावेळेस त्यांची अडचण काय असू शकेल?
त्याला काहीही विचार करण्याचा वेळच मिळाला नाही.
कारण फक्त छत्तीस सेकंद.
हे आता दिसतंय.
बरोबर.
त्याला काय विचार करायला वेळ मिळणार आहे? एवढं मोठं विमान ज्याच्यावर किमान साठ हजार लिटर फ्युएल ज्याच्यामध्ये आहे, किमान मी म्हणतोय, माझ्याकडे नक्की आकडा नाही आहे, पण तेवढं तर किमान फ्युएल ज्याच्यामध्ये आहे आणि त्याचं सगळं एवढे पॅसेंजर्स आहेत आणि काहीच कंट्रोल त्याच्या हातात उरलेलं नाही असं दिसतंय आत्ता त्याच्यामध्ये, की त्याने करण्याजोगं काय होतं.
हां. ओके.
तो त्याचा को पायलट सगळे एक्सपर्ट लोक होते, ट्रेनिंग केलेले लोक होते.
बरोबर. आठ हजार तासांचा एक्सपिरियन्स होता त्यांना जवळपास उड्डाणाचा.
सो सो हे पायलटच्या हातात जर मला खात्री आहे आणि भारतीय पायलट बरोबरबद्दल मला विश्वासही आहे, त्यांच्या ट्रेनिंगच्या दर्जाबद्दलही मला विश्वास आहे की जे शक्य होतं ते सगळं करण्यासाठी त्याने जीवाचं रान केलं असणार, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये यत्किंचितही शंका नाहीये. त्याने मेडे डिक्लेअर केलं होतं आणि साधारण अंदाज येऊ शकेल. पुन्हा मी ऐकलंय असं की त्याने इंजिन फेल्युअर किंवा पॉवर फेल्युअर असं काहीतरी तो मेडेच्या आधी म्हणालेला आहे.
हो. बरं.
सो त्याने इन्व्हेस्टिगेशनला एक निश्चित दिशा मिळेल एवढं जरी त्याने छत्तीस सेकंदात तो करू शकला, त्याला लक्षात आलं की काहीच नाही माझ्या हातात राहिलं.
हं. बरोबर, बरोबर. अ, सर हो, सॉरी.
सो काय छत्तीस सेकंदात काय आपण अपेक्षित करतोय त्याच्याकडून?
Please continue. बरोबर, बरोबर. खरी गोष्ट आहे. सर, आता जे कॉन्स्पिरसी थिअरीज वेगवेगळ्या पद्धतीने वर्कआउट होत आहेत असं आणि कोणत्या मोठ्या घटनांबाबत असं होऊ शकतं, म्हणजे असं त्या काही असं छोट्या छोट्या गोष्टींबाबत देखील लोक कॉन्स्पिरसी थिअरी मानतात. तर आता कॉन्स्पिरसी थिअरी म्हणून पहा किंवा लोकांमधली चर्चा म्हणून पहा की अनेक जण याच्याकडे सॅबोटाज किंवा घातपात म्हणून देखील पाहतात. आता अनेक शक्यता असतात त्यातली, म्हणजे नव्याण्णव टक्के ती नाकारतील लोक, पण त्यातली एक एक एखादा पॉईंट वन तरी शक्यता याकडे काही हे याची पण चौकशी समिती करू करेल का, असं आपण म्हणूया. हा मी प्रश्न थोडा रिफ्रेम करतो की हे पण असं पण समितीला पाहावं लागेल का?
हा माझ्या जाणकारीचा विषय नाही, पण एक सामान्य नागरिक म्हणून या विषयावर फक्त मला बोलता येईल की हा अँगल के नक्की आणला जाईलच. कारण की अहमदाबाद सारखं शहर, जिथे देशातले दोन प्रमुख नेत्यांचं जे शहर आहे, त्या शहरामध्ये हे होतं, आपल्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये हे होतं, त्यावेळेला अशी महत्वाच्या घटनेला काही सुरक्षेचे अँगल आहेत का? म्हणजे आपण फक्त एव्हिएशनच्या बाजूने बोलतोय, पण दुसऱ्या कुठल्या कारणाने याच्यात घातपात आहे का, याची नक्की भारतीय तपास यंत्रणा या शक्यतेला बिलकुल नजरेआड करणार नाहीत असा मला विश्वास आहे.
ओके. आता अशा कोणत्याही मोठ्या घटनेनंतर किंवा दुर्घटनेनंतर प्रवाशांमध्ये एक भीती बसते किंवा ती मानसिकता पण तयार होते. तर खरोखरीच एव्हिएशन म्हणजे आपली गरज आहे यापुढच्या काळामध्ये, पण सुरक्षिततेचा अंदाज आणि त्याबद्दलची एक विश्वास, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की तो प्रवाशांमध्ये तयार व्हावा, निर्माण व्हावा की नाही हे एव्हिएशन आहे ते पूर्णपणे सुरक्षितच असतं, त्याची सगळी चाचणी केलेली असते आणि त्या चाचण्यानंतरच विमान उड्डाणांना उतरायची किंवा उडायची परवानगी मिळते. तर त्याबाबतचे काय प्रोटोकॉल्स असतात आणि प्रवाशांची किती काळजी घेतली जाते?
जगातले सगळे देश जे आहेत या देशांची आयकाव म्हणून एक संस्था आहे, जे जसे युनायटेड नेशन्स आहे तशी ती सिव्हिल एव्हिएशनसाठीची संस्था आहे.
बरं.
ही संस्था जगातल्या प्रत्येक उड्डाणाची दखलही घेत असते, चुकांचीही दखल घेत असते, ॲडवायझरीज पण इश्यू करत असते, नियम पण इश्यू करत असते. सो कोणताही देश याच्यापासून सुटा नाही.
बरं.
सो जगातल्या सर्व इन्सिडन्सेसचे मिळून काही बेसिक कायदे त्याच्या अभ्यासावर तयार होतात आणि मग प्रत्येक देशाला आपापले कायदे त्याच्या अनुषंगाने बनवावे लागतात. सो विमानाला रिलीज करायचं असेल तर रिलीज कसं करायचं, मेंटेन करायचं असेल तर मेंटेन कसं करायचं, प्रायव्हेटचा दर्जा पायलटचा काय असला पाहिजे, तो ते हे सगळं वेल डॉक्युमेंटेड आहे. आणि आपण हे समजून घेऊयात की आणि ह्या कायम लोकांच्या मनामध्ये गैरसमज असतो. जो इंजिनियर असतो तोच इंजिनियर बहुतांश वेळेला विमानांमधनं याच प्रकारच्या फ्लाय पण करत असतो.
बरं.
तो त्याच्या लायसन्सच्या मेरिटवर या विमानाला रिलीज करत असतो. जो पायलट आहे तो पायलट तर स्वतः कॉकपीटमध्ये बसत असतो, तर मग तो या तो ज्या कॉकपीटमध्ये म्हणजे आपण एक काही वेळ बाजूला ठेवू, कोणी व्ही I P आहे का, पॅसेंजर आहे का, हे सगळं स्वतःच्या जीवासाठी तर तो विमानाचं सगळी काळजी घेतोच.
हो. बरोबर.
तो त्याच्या पलीकडे जाऊनही काही शक्यता असतात, ज्या शक्यता तुमच्या कारच्या बाबतीत घडतात, विमानाच्या रेल्वेच्या बाबतीत घडतात, जहाजांच्या बाबतीत घडतात, तसे विमानांच्या बाबतीत घडतात. विमानाच्या बाबतीमध्ये त्याची तीव्रता जास्त होते आणि म्हणूनच विमानाच्या बाबतीमध्ये टॉलरन्स लेवल शून्य असते.
अच्छा.
म्हणजे बाबा मला माहिती आहे की माझ्या विमानात बिघाड आहे आणि तरी मी ते विमान उडवतोय, असं होण्याची शक्यता जवळजवळ नाहीये. जे चर्चेले जातंय, स्वतःचा जीव कसा कोण धोक्यामध्ये घालेल. सो याच्यातून बाहेर येण्याचे सर्वतोपरी तांत्रिक प्रयत्न आणि संशोधन हे सर्व पातळ्यांवर होत असतं.
हो. अच्छा.
आपण काय अजून करू शकतो?
हां.
तर आपण हे करू शकतो, आपण एक विमानाचे वापरकर्ते म्हणून आपण हे करू शकतो की एखाद्या व्हाईट पेपर सारखं पब्लिक डोमेनमध्ये मला विमानाचं वय, पायलटचा एक्सपिरियन्स, विमानावर झालेलं शेवटचं मेंटेनन्स काय आहे ते, त्याचं पुढचं मेंटेनन्स काय आहे ते, या विमानाचे काही इन्सिडन्सेस झालेले आहेत का ते, हे पब्लिक डोमेनमध्ये असणं हे तिकीट काढणाऱ्या प्रत्येकाचा अधिकार आहे.
ह्या प्रकारे इथून पुढे ते आलं पाहिजे.
आलं पाहिजे. ओके.
आता काय प्र प्रवाशांना माहीत असतं? प्रवाशांना माहीत असतं की काय होईल याच्यामुळे एक आपोआपच जे राईट टू इन्फॉर्मेशनमुळे शासकीय यंत्रणेवर ज्या प्रकारचा दबाव तयार झाला त्या प्रकार, आणि हा जगातल्या ग्राहकांचा मुख्य हक्क मानला गेला पाहिजे.
बरं, ओके.
या विमानाचं तुम्ही काय करता आता? तुम्ही विमानामध्ये अनाउन्समेंट करत असताना माझे पायलट अमुक अमुक आहेत, को पायलट अमुक अमुक आहे, एअर होस्टेस अमुक अमुक आहे, एवढंच सांगता.
एवढं सांगता, बरोबर.
मी विमानाचं तिकीट बुक करत असताना मला कळलंच पाहिजे की मोर ट्रान्सपरन्सी जाणायची असेल तर बाबा माझ्या विमानामध्ये मागचं शेवटच्या वेळेला या विमानाने यापूर्वी चार वेळेला या विमानाला तांत्रिक बिघाडामुळे परत यायला लागलेलं होतं किंवा काय जे काही झालेलं असेल. जितकं जास्त आपण मेंटेनन्सला ट्रान्सपरंट करत जाऊ तितकं जास्त या दबावातनं आपली सुरक्षितता वाचणार आहे.
अच्छा.
माझ्या माझ्या एअरलाईनची हिस्ट्री काय, त्यांचं क्रेडिट रेटिंग काय, या पायलटची हिस्ट्री काय, याच्या मेंटेनन्सची हिस्ट्री काय, यातल्या बहुतांशी जे क्रिटिकल पॅरामीटर्स आहेत हे पॅरामीटर्स विमानात चढताना मला माहीत असले पाहिजेत आणि त्याच्या बेसिसवर मग मी ठरवीन की मला या विमानाने फ्लाय करायचे की नाही करायचंय.
ओके. नाही. अच्छा.
या ट्रान्सपरन्सीकडे जाण्याच्या दिशेने आपण आपल्या सर्व यंत्रणांना या ट्रान्सपरन्सीकडे जाण्यासाठी म्हणून दबाव आणला पाहिजे आणि तुम्ही हे सांगितलंच पाहिजे की या विमानाचं मेंटेनन्स काय आहे, कसं आहे, त्याचं रेटिंग काय आहे.
ओके. त्यामुळे प्रवाशांमध्ये विश्वास पण होईल आणि तुम्ही म्हणता तसं हक्काचं निर्माण होऊ शकतं.
हे विश्वास निर्माण होईल. आणि मग एजन्सी म्हणजे जे कॉम्पिटिशन करतायत एअरलाईन्स त्यांच्यामध्ये एक ट्रान्सपरन्सीचं कॉम्पिटिशन लागेल ना की माझ्या विमानाचं वय काय.
हो. बरोबर. Okay, okay, okay. Sir, हा ब्लॅक बॉक्स एक आमच्या एक सामान्य प्रेक्षकांसाठी सांगा. ब्लॅक बॉक्स नक्की काय असतो आणि तो या सगळ्या चौकशीमध्ये नक्की काय जबाबदारी?
हे मेनली सीव्हीआर आणि एफडीआर असतात.
बरं.
C V R is a cockpit voice recorder, F D R is a flight data recorder.
बरं. Okay.
कॉकपिटमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत पायलटचं जे बोलणं झालेलं आहे ते बोलणं त्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेलं असतं.
हो.
सो त्या बोलण्यातनं काही अंदाज बांधता येतात की शेवटच्या या क्षणामध्ये यांचं एटीसीशी आणि इतर काय बोलणं झालेलं आहे याचे अंदाज बांधता येतात. ते इन्व्हेस्टिगेशनला एक दिशा देते.
ओके.
Flight data रेकॉर्ड जो रेकॉर्डर जो आहे तो एअरक्राफ्टचे जे सगळे पॅरामीटर्स असतात ते पॅरामीटर ते रेकॉर्ड करतं की बाबा याच्यात इंजिनचं टेम्परेचर काय होतं, याच्यात सगळेच जे महत्वाचे तांत्रिक पॅरामीटर्स आहेत ते त्याच्यात रेकॉर्ड केले जातात आणि त्याच्यातनं त्या क्रॅशच्या वेळेला त्या पॅरामीटरचा अंदाज त्याच्यामध्ये जवळजवळ तासाभराचं रेकॉर्डिंग पूर्वीचं पण मिळतं किंवा याच्यात त्याने काय सिग्नल दिलेले होते का, ते कोणाकडून दुर्लक्षित राहिलेत का, याच्यात कोणत्या नेमक्या इक्विपमेंटमुळे याच्यामध्ये ही घटना झालेली असू शकते, हे त्या रेकॉर्ड केलेल्या पॅरामीटरमधनं बघता येतं.
बरं. सर, जेव्हा हा अपघात झाला तेव्हा तुम्ही म्हणता तसं लाख लिटर जवळपास पेट्रोल किंवा क्रूड सॉरी फ्युएल त्याच्यामध्ये होतं. तर अशा वेळेस मोठा स्फोट होतो किंवा समुद्रामध्ये असं विमान पडतं, तरी हा ब्लॅक बॉक्स सुरक्षित कसा राहतो?
त्याचे वेगळ्या प्रकारे त्याला सांभाळलेलं असतं, त्याचे त्याचं मटेरियल त्या प्रकारे सांभाळलेलं असतं.
बरं.
पूर्वी फारच सर्रास असं व्हायचं की तो ब्लॅक ब्लॅक बॉल बॉक्स सुद्धा, म्हणजे हे सगळे दोन्ही सीव्हीआर एफडीआर सुद्धा नष्ट व्हायचे त्या याच्यानंतर.
बरं.
पण आता मात्र तसं होत नाही. बहुतांश वेळेला, म्हणजे माझ्या तरी ऐकण्यात नाही, बहुतांश वेळेला ते रिकव्हरच होतात.
ओके.
कितीही मोठ्या ब्लास्ट नंतरही ते जळून जात नाहीत.
बरं.
या प्रकारे त्याला पोझिशन केलेलं असतं. आणि मलाही माहिती मिळाली की सुरक्षित त्याला रिकव्हर केलेलं आहे.
हो, केलेलं आहे. या दुर्घटनेतला ब्लॅक बॉक्स तरी रिकव्हर झालेला.
ते असेच आता डेव्हलप केलेत की जे मोठ्या ब्लास्ट नंतर किंवा याच्यानंतरही शोधले जाऊ शकतात आणि सुरक्षितही राहू शकतात.
ओके.
त्यातला डेटा मुख्यतः सुरक्षित राहू शकतो.
आता या सगळ्यात ओके. या सगळ्या चौकशीला आणि या सगळ्या निष्कर्षाला तुमच्या अंदाजानुसार किती कालावधी लागू शकतो?
तीन महिने तरी किमान लागलेच पाहिजेत.
मिनिमम तीन महिने लागतील.
मल्टिपल एजन्सीज इन्व्हॉल्व आहेत. हे प्रत्येकजण आपापले निष्कर्ष वेगळे काढतील. मग त्या निष्कर्षातनं कॉमन निष्कर्षाला काही येता येतंय का आणि जबाबदारी निश्चित करता येते का की नक्की कशामुळे झालं. तीन महिने तरी लागतील. याच्यात खूप काम इन्व्हॉल्व आहे. सो रातोरात कुठल्या निष्कर्षाचं कोणी अपेक्षा करू नये. म्हणजे मी काही रेग्युलेटर नाही, सो मी तर माझी इच्छा अशी असेल की चोवीस तासात लागले पाहिजे, पण ते मला वाटतं की किमान इतका कालावधी तरी त्यांना दिला पाहिजेच.
नाही. बरोबर. ओके. पण हे निष्कर्ष निघाल्यानंतर, जबाबदारी निश्चित झाल्यानंतर मग पुढे काय होणार?
भारत सरकारचं याच्यासाठी स्वतंत्र तपास यंत्रणा आहे, जी जी तपास यंत्रणा अगदी मिनिस्ट्रीला सुद्धा बांधलेली नाही.
बरं.
ती स्वतंत्र आणि स्वायत्त तपास यंत्रणा आहे जी एअर ऍक्सिडेंट्सचे इन्व्हेस्टिगेशन करते. सो ती तिचा रोल लिमिटेड आहे. तो रोल लिमिटेड या अर्थाने मी म्हणतोय की जसं तुम्ही म्हणालात तसं की पॉलिटिकल कुठले निष्कर्ष काढण्याची त्यांना गरज नाहीये.
हो. बरं.
ते फक्त आणि फक्त काय तांत्रिक बिघाड होता, कोणाची चूक झाली, काय काय फॅक्टर्स काम करत होते, याचं तांत्रिक विश्लेषण करून जबाबदारी निश्चित करतात. सो ती यंत्रणा याच्यामध्ये काम करेल आणि मग ज्याच्यावर जबाबदारी निश्चित होईल त्यांच्यावर पुढील कारवाई जी आहे ती आपल्या रेग्युलर लिगल प्रोसेस प्रमाणे चालू राहील.
निश्चित करणार. बरं. चालू राहील. अ, सर धन्यवाद. मला वाटतं ही फार मोठी डेव्हलपिंग स्टोरी राहील. पुढच्या काळात देखील तुमच्याशी संवाद आम्हाला साधा नाही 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 ट्रॅक तुमच्या सहकार्याने आपण तो अजिबात सोडणार नाही, एवढं मात्र निश्चित.
तुम्ही त्याचा ट्रॅक सोडू नका, मी म्हणालो तसं.
धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल. Thank you.
Thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यानंतर जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.